ह्या सगळ्या डिझाईन्स आहेत याच्यामध्ये.
हाँ, उसका जो डिजाइन है सब.
म्हणजे तुम्हाला डिझाईन देखील प्लायवूड मध्ये, मायक्रो मध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. आपण म्हणजे म्हणतो की चक्की वगैरे आपण घरात यूज केल्यानंतर लाईट बिल वगैरे, तर त्याचं काय आपल्याला सांगता येईल?
10 किलो के पीछे उसको ये लॉक कर देने का, चारों लोग
अच्छा, या ठिकाणी बघा, अनलॉक करण्यासाठी या ठिकाणी असे बटन दिले या ठिकाणी, म्हणजे आणि हे खाली जोडायचं, बरोबर.
ऐसा लॉक कर देने का, ये पैक हो गया. और एक होल की
आणि या ठिकाणी एखादा मशीनचा तुमच्या चक्कीचा पार्ट जर का खराब झाला असेल तर तो या ठिकाणी उपलब्ध होणार आहे होलसेल दरामध्ये. तुम्ही कॉल करून या ठिकाणी येऊ शकता. समजा तुम्हाला जर का हे शॉप शोधण्यासाठी जर का हा याच्यामध्ये ऑटोमॅटिक आहे का?
कार्ड दिखाओ, कार्ड दिखाओ.
म्हणजे आपल्याला लक्ष वगैरे द्या.
हाँ, ऑटोमेटिक.
अच्छा, ऑटोमॅटिक आहे ना,
ऊपर से आप मिनिमम पाव किलो भी पीस सकते हैं.
फायदेशीर आहे. आपण घरगुती हे यूज करू शकत नाही, पण तुम्हाला जर का मसाला आणि धान्य एकत्रित जर का हवं असेल तर त्यासाठी सगळ्यांचं आपल्या Housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. अभय घरगुतीचा शोरूम या शॉपला आपण व्हिजिट केलेला आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला व्यवसायासाठी आणि त्याचप्रमाणे आपल्याला घरगुती फक्त या ठिकाणी चक्की वापरता येणार आहे. तर त्या ठिकाणी आपण व्हिजिट केलेलं आहे. आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया आणि हे शॉप तुम्हाला कुठे पाहायला मिळेल हे देखील जाणून घेऊया. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला हे अभय घरगुतीचा शोरूम, Chandrakant society, Indoji road, Tembhi Naka. तुम्हाला जर काही इथे यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, टेंभी नाक्यावरून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता, ज्या ठिकाणी देवी वगैरे बसते. हा समोरचा रोड आहे जो टेंभी नाक्याला वरती जातो, त्या साईडने तुम्ही येऊ शकता किंवा तुम्ही नितीन कंपनीवरून देखील या साईडला येऊ शकता. चला तर मग आता आपण आतमध्ये सविस्तर माहिती घेऊया. नमस्ते मॅम. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं माझ्या Housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
अपने पास दो कंपनी रहता है, एक माइक्रो कंपनी और मुंदीप.
अच्छा
ये माइक्रो कंपनी में सब एल्यूमिनियम का आता है और सादा मोटर आता है, गुच्छा प्लाइट बॉडी आता है और कैपेसिटी उसका 5 से 6 किलो का रहता है. बाद में अपना हाँ, 1 घंटे में पीस सकते हैं.
अच्छा, म्हणजे 5 ते 6 किलो आपण याच्यामध्ये. अच्छा, आणि हा डब्बा पण आहे ना याच्यामध्ये 5 किलो.
हाँ हाँ, 5 किलो का डब्बा आता है. हाँ, और 1 घंटे में 5 से 6 किलो आटा निकालते हैं.
अच्छा अच्छा, आणि हे आतमध्ये हे रिंग वेगळी आहे ना?
और हाँ, रिंग रहता है और ऊपर कपड़ा रखता है और आपको आटा कैसा मांगता है, ऐसा 6 जाली रहता है, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, ऐसा जाली.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये नंबर आहे जाळ्यांसाठी.
जाली के ऊपर भी नंबर रहता है. हाँ, जाली के ऊपर भी नंबर रहता है और इधर भी नंबर रहता है. अपना ऐसा तारीख लगाने का, ऐसा करने का, इधर से ऊपर एक कपड़ा लगता है, वो कपड़ा लगाने का, ऊपर से डाल देने.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये असा कपडा वगैरे ठेवायचा, याच्यामध्ये जो कपडा दिलाय तो ना.
हाँ हाँ,
हा व्हाईट कलरचा कपडा आहे, तर याला या ठिकाणी जॉईन करायचा आणि त्याच्यानंतर आतमध्ये या ठिकाणी पीठ वगैरे खाली न सांडता या ठिकाणी याच्या डब्यामध्ये या ठिकाणी ते पीठ त्या ठिकाणी जाणार आहे.
हाँ, व्हाइट कपड़ा है.
तर हे कशामध्ये? मायक्रो मध्ये ना?
हाँ, माइक्रो का है.
अच्छा,
बाद में ये अपना खुद का है ब्रांच, moondeep कंपनी का.
म्हणजे आपका खुद का ब्रांच है. अच्छा,
हाँ, ब्रांच. ये उसका जो दाती बीटर चेम्बर स्टील का आएगा, स्टील का आएगा.
स्टील का.
उसका लाइफ टाइम गारंटी देते हैं. मोटर का हम लोग 5 साल का रिप्लेस गारंटी देते हैं. 5 साल के अंदर ढल गया तो piece to piece motor replace मिलेगा अंदर.
आणि याचा जो आतला डब्बा आहे तो मोठा दिसतोय ना?
हाँ, उसका डबल और एक घंटे में 9 से 10 किलो आटा निकालेगा. अंदर पूरा स्टील बॉडी रहेगा.
याचा डब्बा बघा या ठिकाणी बघू शकतो मी, मोठा दिसतोय.
हाँ हाँ
आणि याच्यामध्ये तुम्हाला जर का चक्की साफ वगैरे करायची असेल तर ब्रश वगैरे पण दिलेला आहे त्यांनी.
हाँ, ये ब्रश भी.
आणि याच्यामध्ये पण नंबर्स वगैरे येतील ना?
हाँ, और इसके अंदर भी 6 जाली रहता है. और हाँ, और हम लोग कपड़े का बैग भी अलग से देते हैं.
अच्छा,
इसके अंदर 10 किलो आटा आ जाता है.
आता 10 किलो.
डब्बा, हाँ, डब्बा भी नहीं लगाएगा तो भी चलता है.
आणि यूज वगैरे कशी करायची म्हणजे?
हाँ, और ज्वारी बाजरी करने के लिए रहेगा तो ऊपर करने का, और गेहूं की सब पीसने का रहेगा तो नीचे करने का.
हा, अच्छा, म्हणजे याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, गहू.
हाँ, गेहूं, हाँ हाँ, सब सब सूखा अनाज कोई भी डाल सकते हैं.
अच्छा, आणि तांदूळ वगैरे डाळ वगैरे असतात का? अच्छा, म्हणजे कोणते धान्य तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता.
हाँ,
त्याच्यामध्ये तुम्हाला नंबर दिले जाळ्यांमध्ये, ते आपण जे खरेदी करायला येतो त्यावेळेस ते तुम्हाला व्यवस्थित त्या ठिकाणी गाईड वगैरे करून त्या ठिकाणी माहिती देतात.
ये पूरा 12 mm में बनाया, पूरा स्टील में बनाया है.
अच्छा,
उसका लाइफ टाइम गारंटी देते हैं. पूरा प्लाईवुड में आता है. ऊपर से, हाँ, ऊपर से खोल के बताती हूँ.
प्लायवूड मध्ये. अच्छा, हा, जरासं खोलून दाखवा मला. ती ऍक्च्युली मोठी वाटते का?
नहीं, वही है सेम.
अच्छा
हाँ, ऊपर से ऐसा रहता है. 5 kg बोला जाता है, 4.5 किलो बिकते हैं इसके अंदर से.
अच्छा, कितना?
4 किलो, 4.5 किलो.
4, 4.5 किलो. अच्छा,
ये पूरा प्लाईवुड में आता है, गुस्सा प्लाई नहीं है. देखो चांगला है,
प्लायवूड मध्ये. अच्छा,
पूरा प्लाई में, गुस्सा प्लाई नहीं रहता ये.
मोनदीप कंपनी ना, मोनदीप ही तुमची स्वतःची ऍक्च्युली मॅन्युफॅक्चरिंग तुमची स्वतःची.
हाँ, हमारा खुद का मैन्युफैक्चर है.
अच्छा, तर बघा याच्यामध्ये असं ओपन वगैरे करायचं आहे.
ऊपर का.
ओपन, अच्छा, ओपन, अशा प्रकारे असे ओपन होते ही. आणि ते खाली या साईडला जाळी वगैरे आपण जे कोणतं धान्य वापरणार, बाजरी, ज्वारी, त्याच्यानुसार या ठिकाणी नंबर दिले असतात जाळ्यांना.
हाँ हाँ, इधर भी नंबर सब दिया है, कौन सा कैसा.
अच्छा, म्हणजे माहिती पण दिली बघा या ठिकाणी.
हाँ हाँ
ते सांगतात आपल्याला इथे आल्यावरती, पण तुम्हाला जर का नाही समजलं तर या ठिकाणी सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे.
हाँ,
मराठीमध्ये ऍक्च्युली हिंदीमध्ये आहे ना, मराठी वगैरे, गुजराती वगैरे.
गुजराती तीनों, मराठी हिंदी, मराठी हिंदी और गुजराती तीनों में दिया है.
अच्छा, मराठीमध्ये पण दिले त्यांनी या ठिकाणी. अच्छा, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती बघा तुम्हाला तिच्या ती कशी यूज करायची, त्याच्यामध्ये धान्य वगैरे कसं, म्हणजे डाळी वगैरे कोणती वापरायचे, संपूर्ण या ठिकाणी माहिती दिली आहे. त्या ठिकाणी बघू शकता भाकरी, लापसी, इडली, ढोकळा, म्हणजे सर्व प्रकारची या ठिकाणी तुम्ही त्याच्यामध्ये जे काही धान्य आहे ते या ठिकाणी तुम्ही या चक्कीचा वापर करून पिसू शकता.
तर मायक्रो मध्ये स्टील मध्ये असं दोन प्रकारचे आहेत ना चक्की, आणि याच्यामध्ये साईजेस वगैरे असतात का?
साइज दोनों सेम ही रहते हैं.
अच्छा, दोनों का सेम ही रहता है.
हाँ, दोनों. पर वो ये जो सादा मोटर रहता है उसमें आईएसआई मोटर रहता है. आईएसआई मोटर में 5 साल का रिप्लेस वारंटी देता है और उसका जो चेम्बर है उसका लाइफ टाइम गारंटी देता है.
है अच्छा.
और पूरा प्लाईवुड में आएगा, घुसा प्लाई नहीं.
अच्छा, आणि याच्यामध्ये प्लायवूड मध्ये. अच्छा, हा प्लायवूड वगैरे चांगला टिकायला असतं ना.
ये मिस्त्री लोग बनाते हैं. घुसा प्लाई जो होता है ना, वो एंजिस मार के बनाते हैं. वो भी दिखाओ अलग से तो हाँ मालूम गिरेगा ना.
हा दिखाओ ना. हो हो,
वो माइक्रो कंपनी का है.
मायक्रो कंपनी का.
हाँ, तो गुस्सा वाला है, कैसा मालूम गिरेगा? ये एलजीस मार के बनाते हैं तो आपको 100% एक गुस्सा का है.
अच्छा,
ये प्लाईवुड है, प्लाईवुड वाले मिस्त्री लोग बनाते हैं तो किधर भी स्क्रू नहीं आएगा.
हाँ हाँ हाँ, बराबर. हाँ, स्क्रू नहीं आएगा तो ये भुसा में ही
हाँ, कोई बताए एक गुस्सा वाला था, एंजिस मार के रहेगा तो आपको कोई दिखाएगा नहीं दिखाएगा तो आपको मालूम गिरेगा कि गुस्सा वाला है. उसका जो चेम्बर है वो एल्यूमिनियम का आता है.
म्हणजे जास्त फायदेशीर आपल्याला ही येणार आहे, बरोबर?
और हाँ, स्टील का रहता है वो घिसेगा नहीं, वो टूटेगा भी नहीं, उसका लाइफ टाइम गारंटी देता है वो.
स्टील का. आणि याच्यामध्ये ऑटोमॅटिक आहे का? म्हणजे आपल्याला लक्ष वगैरे द्यावं.
हाँ, ऑटोमेटिक.
अच्छा, ऑटोमॅटिक आहे ना.
ऊपर से आप मिनिमम पाव किलो भी पीस सकते हैं.
अच्छा,
और डायरेक्ट इधर ऐसे आपको कैसे आटा मांगता है, एक नंबर का एकदम बारीक आटा मांगता है तो एक नंबर लगा दो, इधर से इधर लॉक कर दो, ऊपर से अनाज डाल दो, पीछे इसका डिक्की रहता है. इधर भी हम लोग डिक्की दिया है.
मतलब पीठ वगैरे बाहेर उडण्याचं वगैरे म्हणजे हेच नाहीये.
नहीं, इधर से इधर कपड़ा लगता है.
हा, तेच आपण डोर वगैरे बंद केला की बघा या ठिकाणी पीठ वगैरे पण बाहेर या ठिकाणी उडणार नाहीये.
इधर भी नहीं उड़ेगा. और बाहर खुला रख के भी पीस सकते हैं.
हा, खुला रखे पीस सकते ना.
हाँ, पीस सकते हैं. इसके अंदर खुला रख के नहीं पीस सकते, इसके अंदर खुला रख के पीस सकते हैं.
हा, वो तो. अच्छा, आणि ह्या सगळ्या डिझाईन्स आहेत याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला डिझाईन देखील प्लायवूड मध्ये, मायक्रो मध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत.
हाँ, उसका जो डिजाइन है सब.
अशा ऑप्शन आहेत तुम्हाला या ठिकाणी.
और इधर भी है उसका.
बघा, अशा पद्धतीच्या डिझाईन्स आहेत या ठिकाणी वेगवेगळ्या.
हाँ,
जर का तुम्हाला डिझाईन्स मध्ये देखील, कलर मध्ये देखील जर हवे असतील तर या अशा प्रकारच्या डिझाईन्स वगैरे पण आहेत. आणि त्यांच्या ऍक्च्युली ब्रांचेस आहेत, जसं की तुम्ही बोललात, तुमचं म्हणजे शॉप अजून कोणकोणत्या ठिकाणी आहे?
हमारे दुकान अंधेरी में है और वसई में है, मीरा रोड में है और दहीसर में है.
अच्छा, वसई, मीरा रोड. अच्छा, आणि हे आपण म्हणजे म्हणतो की चक्की वगैरे आपण घरात युज केल्यानंतर लाईट बिल वगैरे, तर त्याचं काय आपल्याला सांगता येईल?
10 किलो के पीछे एक यूनिट जाएगा. 10 किलो नहीं, ज्यादा नहीं है.
म्हणजे असं जास्त वगैरे नाही येणार ना लाईट बिल? अच्छा,
10 किलो के पीछे एक यूनिट जाता है. और ये कॉमर्शियल के लिए है.
आणि हे जे पाठीमागचं दिसतंय का?
ये 14 इंच चक्की रहता है और 3 HP का मोटर रहता है.
अच्छा, आणि हे ऍक्च्युली आपण जास्त करून बाहेर चक्कीमध्ये असं पाहतो ना, बाहेर काय ना ज्यांना व्यवसाय वगैरे करतात त्यांच्यासाठी.
हाँ, बाहर का पीसने का, दिन में 200-250 किलो आ गया तो पीसने का रहेगा तो पीस सकते हैं. बिना टाकी का पत्थर आता है.
अच्छा, आणि याचा कसा यूज वगैरे काय माहिती?
हाँ, उसको बारीक करने का रहता है, ऐसे दबाने का, और थोड़ा बड़ा मांगता है तो थोड़ा घुमाने का तो बड़ा आएगा.
अच्छा,
इधर से इधर कम ज्यादा कर सकते हैं छोड़ने का.
कम ज्यादा करू सकते मग छोडणे के लिए.
हाँ, इस छोड़ने के.
म्हणजे धान्य वगैरे आपण जे याच्यामध्ये ओतणार आहोत ते तुम्हाला किती क्वांटिटी मध्ये या ठिकाणी पिसण्यासाठी, दळण्यासाठी तुम्हाला सोडायचंय त्याच्यासाठी.
हाँ, उसके साथ सब मीटर मीटर के ऊपर चलाने का।
तुम्हाला या ठिकाणी तुम्ही कमी जास्त वगैरे करू शकता. या ठिकाणी तुम्हाला किती प्रमाणात बारीक हवंय, म्हणजे मोठं छोटं, त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी टाईट करू शकता. तर हे ऍक्च्युली जे गिरण वगैरे असते त्यांच्यासाठी हे फायदेशीर आहे. आपण घरगुती हे यूज करू शकत नाही, पण तुम्हाला जर का मसाला आणि धान्य एकत्रित जर का हवं असेल तर त्यासाठी बेस्ट ऑप्शन म्हटलं तर आपल्याला ही चक्की येणार आहे.
हाँ,
तर याच्याविषयी जराशी माहिती घेऊयात आपण.
3 HP का 2 in 1 बोला जाता है.
2 in 1. अच्छा
हाँ, इधर से एक ओपन लगता है, एक है तो इधर से मसाला पीस सकते हैं, इसके अंदर से अनाज डाल सकते हैं.
अच्छा
ठीक है, इसका चेम्बर भी बड़ा रहता है, 3 HP का बोला जाता है.
अच्छा, 2 in 1 आहे ना हे, आणि मजबूत आहे भरपूर आणि स्टील पण आहे पूर्ण.
हाँ हाँ, मजबूत है, पूरा स्टील का बॉडी आएगा उसका.
आणि ही कोणती कंपनी?
वो moondeep का है,
अच्छा, याची काय प्राइस आहे?
उसका 31,000, 31,
अच्छा, 31,000. अच्छा, म्हणजे आता आपण ह्या वरच्या पाहिलं त्या.
और 10 टका सब में डिस्काउंट देगा. उसका है 19,000 moondeep का, 10 टका सब में डिस्काउंट उसका.
अच्छा अच्छा, 19,000 तुम्हाला या ठिकाणी मुंदीपची या ठिकाणी घरघंटी या ठिकाणी चक्की मशीन या ठिकाणी मिळून जाणार आहे.
हाँ,
आणि हे जी समोरची आहे ती 15,500.
उसका 15,500 है. हाँ, सब में 10 टका डिस्काउंट मिलेगा.
अच्छा, 10% डिस्काउंट ना. जर का तुम्ही हा व्हिडिओ पाहून या ठिकाणी जर का व्हिजिट करणार असाल तर तुम्हाला या ठिकाणी 10% त्या ठिकाणी डिस्काउंट तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यामुळे जर का तुम्ही हा व्हिडिओ पाहून येणार असेल तर आपल्या चॅनलचं नाव वगैरे सांगा आणि या ठिकाणी 10% डिस्काउंट वगैरे मिळवा.
कोई भी सेट स्पार्ट रहेगा ओरिजिनल भाव से मिलेगा आपको, होलसेल रेट से. वो जाली रहता है.
म्हणजे तुम्हाला फक्त एखादा पार्ट जर का खराब झाला असेल तो जर का हवा असेल तर तो देखील या ठिकाणी मिळून जाईल.
हाँ, वो जाली जाली अपने पास 1 HP का रहेगा तो 150 रुपये का आता है, 2 HP का रहेगा तो 200 रुपये का आता है.
150 रुपये. अच्छा,
उसका जो कपड़ा रहता है, ये कपड़ा है, हाँ, ये कपड़ा वो अपने पास 60 रुपये का आता है.
हा नीचे का व्हाईट वाला. अच्छा अच्छा, आणि आपण घरचा जो कपडा असतो तो यूज नाही करू शकत याच्यासाठी, हाच करायचा.
ये कपड़ा, हाँ, घर का ये वाला ही करना पड़ेगा, उसका कपड़ा अलग रहता है.
अच्छा, कपडा अलग रहता है क्या?
हाँ, तो गर्म भी नहीं हो और एक साल में नहीं, 3-4 साल चलता है कपड़ा.
अच्छा
बाद में आपको इलास्टिक, हाँ, इलास्टिक लूज हुआ तो एक्सचेंज करना पड़ेगा.
अच्छा, 3-4 वर्ष हा कपडा चालतो. अच्छा, म्हणजे आपण घरातला जो कपडा आहे तो यूज नाही करू शकत, त्याच्यासाठी असा तरी फिक्स हा चक्कीसाठी ऍक्च्युली हा कपडा वापरला जातो जो 3 ते 4 वर्ष त्या ठिकाणी व्यवस्थित टिकला जाणार आहे.
वो कॉटन का रहता है ना,
तर याची काय प्राइस आहे मग?
उसका 60 रुपया है, 60 रुपये.
60 रुपये. अच्छा, आपण खोलून बघूया.
खोल कर दिखाओ,
या ठिकाणी आपण हा कपडा यूज म्हणजे खोलून बघूया त्या ठिकाणी.
उसमें लगाओ, लगा दो ना तो सही रहेगा ना.
हा चालेल. या ठिकाणी आपण या ठिकाणी लावून पाहूया.
पहला
आणि हे आपण हे पण बघूया की या ठिकाणी कशा पद्धतीने रिंग वगैरे लावली जाते, कपडा कसा लावला जातो हे देखील आपण पाहूया.
ये है वो जो एक साइड इलास्टिक है, एक साइड इलास्टिक है, एक साइड वेलक्रो दिया है, तो ये इलास्टिक है ना,
अच्छा, या ठिकाणी बघा अशा प्रकारे हा पॅक केला जातो, इलॅस्टिक वगैरे आहे त्याला. ठीक आहे, आपण ज्या प्रॅक्टिस वगैरे करू, म्हणजे आपली प्रॅक्टिस ज्यावेळेस होईल ना, हे सगळ्या वस्तू वापरणारे हाताखालून जाणार, त्यावेळेस आपल्याला इझिली हे व्यवस्थित लावता येणार आहे.
ताकि
बघा, अशा प्रकारे आपल्याला हा कपडा या ठिकाणी लावून घ्यायचा आहे.
इधर से इधर ये इलास्टिक लग गया तो उसको ये लॉक कर देने का, चारों लॉक
अच्छा. अच्छा, या ठिकाणी बघा अनलॉक करण्यासाठी या ठिकाणी असे बटन दिले या ठिकाणी, म्हणजे आणि हे खाली जोडायचं, बरोबर?
ऐसा लॉक कर देने का, ये पैक हो गया. और ये एक खोल के
अच्छा, या ठिकाणी बघा तुम्हाला लावायचं कसं हे पण सांगता येतं.
इधर पीछे भी चौकन दिया है. हाँ, ये चौकन में इसको इधर लगा देने का.
अच्छा, अशा प्रकारे बघा या ठिकाणी पॅक होणार आहे, जेणेकरून तुमचं पीठ वगैरे कुठे उडणार नाहीये, व्यवस्थित त्या ठिकाणी आतमध्ये जाणार डब्यामध्ये, अंदर भी नाही ना.
हाँ हाँ, ऐसे पैक. हाँ, बाहर तो छोड़ दो, अंदर भी नहीं उड़ेगा, इतना पैक हो जाएगा. हाँ, इतना पैक हो जाएगा.
चालेल.
આપણે 2 નંબરની જાળી જોતી હતી.
आणि या ठिकाणी एखादा मशीनचा तुमच्या चक्कीचा पार्ट जर का खराब झाला असेल तर तो या ठिकाणी उपलब्ध होणार आहे होलसेल दरामध्ये. आणि जर का तुम्हाला रिपेअरिंग वगैरे काही सुविधा हवी असेल तर ती देखील या ठिकाणी मिळणार आहे. तर आपल्याला रिपेअरिंग वगैरे कशा पद्धतीने मिळेल करून?
हम लोग का कॉल करेगा ना तो आपके उधर 2 घंटे के अंदर अंदर आ जाता है.
अच्छा. अच्छा, म्हणजे घरपोच त्या ठिकाणी जाऊन रिपेअरिंग वगैरे करून देणार.
हाँ
अच्छा, म्हणजे फक्त तुमची मशीन आहे, चक्की वगैरे आहेत तर त्या ठिकाणी जाऊन रिपेअरिंग वगैरे करून देणार.
हाँ,
मग चार्जेस वगैरे काय असतील?
दूसरी कंपनी का रहेगा ना तो भी हम लोग करते हैं.
अच्छा, म्हणजे दुसऱ्या, म्हणजे असं काही नाही की फक्त यांच्या शॉप मध्ये चक्की वगैरे खरेदी केल्यानंतर त्याचं रिपेअरिंग वगैरे त्या करून देतील असं काही नाही.
हाँ,
जर का तुमच्या घरी ऑलरेडी जर का कोणती चक्की वगैरे असेल तर जरी त्याचं रिपेअरिंग तुम्हाला करून घ्यायचं असेल तर ते देखील या ठिकाणी करून दिलं जातं. त्याचे चार्जेस वगैरे ते आपण जाणून घेऊया. ते चार्जेस कसे आहेत त्याचे?
300 रुपये सर्विस चार्ज है.
300 रुपये. अच्छा.
घर पे आने का 300 रुपया है. कोई छोटा मोटा रहेगा तो इसके अंदर हो जाएगा, और रहेगा कुछ पार्ट डालने का तो अलग से लेता है.
अच्छा, म्हणजे फक्त थोडंफार काही काम असेल तर 300 रुपये, पण जर का पार्ट वगैरे चेंज करायचा असेल तर?
हाँ, 300 रुपया. पार्ट गया रहेगा तो पार्ट का अलग से रहेगा बाद में.
हा बरोबर, कारण एखादा पार्ट जर का खराब झाला असेल तर आपण बरोबर की आपण दुसरा पार्ट वगैरे त्याच्यामध्ये यूज करणार.
हाँ, तो आपको बताएगा कि उसको इतना लगेगा, आप कराएंगे तो ठीक है, नहीं कराएंगे तो भी ठीक है.
अच्छा, आणि हे घरपोच सेवा वगैरे मिळते का आपल्याला? का या ठिकाणी येऊन खरेदी करायचं आणि आपण स्वतःहून घेऊन जायची?
आपने हाँ, आपने फ्री home delivery है थाना में.
अच्छा, ठाणे में.
थाने में
अच्छा, म्हणजे ठाण्यामध्ये तुम्हाला
और 50 किलोमीटर तक फ्री home delivery मिलेगा.
तुम्ही कॉल करून या ठिकाणी येऊ शकता. समजा तुम्हाला जर का हे शॉप स्वतःसाठी जर का, हा
कार्ड दिखाओ, कार्ड दिखाओ. 9930474246.
हे कार्ड आहे त्यांचं, मी ऍक्च्युली ऍड्रेस वगैरे तुम्हाला व्हिडिओच्या खाली देणारच आहे, तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून येऊ शकता, या शॉपला व्हिजिट करू शकता आणि छान छान अशा या चक्की आहेत त्या तुम्ही खरेदी करू शकता.
हाँ, उसमें फोन.
या घरघंटी वापरासाठी देखील, म्हणजे तुम्ही घरामध्ये देखील स्वतःसाठी देखील यूज करू शकता आणि जर का तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर त्याच्यासाठी देखील तुम्हाला या ठिकाणी या मशीन, या चक्की तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. Thank you.